आपलंही अंगण घर सजलेलं आहे दिवाळीनिमित्त. मस्त असा आकाशकंदीलही लावून घेतलेला आहे, पणत्याही लावून घेतलेल्या आहेत. तर प्रत्येक दिवाळीला अजूनही खेडेगावामध्ये बलुते लक्ष्मी आणून देत असतात. तर काही काही ठिकाणी जोडीची लक्ष्मी देतात, पर आम्हाला एकच लक्ष्मी बलुत्याने दिली. तर केळीला घडाचं खूप ओझं झालं होतं आणि घड काढता काढता ती केळी कडकन अशी मोडली आज. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे ना डाळीचे लाडू करते. तर आज पुन्हा सकाळी सकाळी घेतलेली आहे चूल पेटवून आणि चुलीवर आहे ना खूप छान असा स्वयंपाक होतो आणि चुलीवरच्या स्वयंपाकाची चव पण अप्रतिम अशी लागते. तर आम्हाला पहिल्यापासून चुलीवर सवय आहे, तर मग चुलीवरचंच आज करणार आहे डाळीचे लाडू. तर घट्टसर असं पीठ मळल्यानंतर आपण अशा पाऱ्या लाटून घेतल्यात आणि ह्या आपण आता तळून घेणार आहोत आणि मस्त असे डाळीचे लाडू करणार आहोत. तर चला तर मैत्रिणींनो, सर्व असं दिवाळीची तयारी झालेली आहे आणि आपला निम्मा स्वयंपाक पण झाला आहे, बरेचसे पदार्थ झाले. तर आज डाळीचे लाडू आणि करंजा करणार आहोत. तर चला, केलेली आहे व्हिडिओला सुरुवात. डाळीचे लाडू चालू आहे आमच्या किचनमध्ये. आमची सुनबाई सुगरण झाली, हे कसं समजावं, अजिबात राडा नाही. <laughs> किचनवर जेव्हा राडा होत नाही ना तेव्हा समजायचं सुनबाई सुगरण आहे. तर आता हे लाडूचं सगळं आहे ना बारीक करून घेतो. 2 किलोचे डाळीचे लाडू आम्ही करतोय आणि तिकडे पाक पण ठेवलाय करायला. <laughs> तर आता हे मिश्रण सगळं बारीक करून घेतो आणि मग करूया आता लाडू. तर दुपारी करणार आहोत करंजा. तर असं दिवाळीचं स्वयंपाकाचं आता सुरू आहे, खूप अशी धावपळ चालू आहे कामाची आणि व्हिडिओ एडिटिंग करायला पण वेळ भेटाना. तर आता 2-3 व्हिडिओ पेंडिंग आहेत एडिटिंग करायची. तर आता पाक करायला ठेवला आहे आणि लाडूचा पाक करायला आहे ना आपण 2 किलो डाळीचं पीठ घेतलं ना तर 2च किलो साखर त्याला घालायची आहे आणि मस्त असा पाक करून घ्यायचा आहे. तर पाक होत होत आल्यावर आहे ना त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे काय होतं त्यामधली जी मळी असते ना तर ती सर्व निघून जाती आणि एकदम पांढरा सफेद असा पाक तयार होतो. आता मी पण आहे ना पाकामध्ये दूध टाकणार आहे आणि लाडू पण आपले एकदम पिवळे धमक असे उठतात.
हे ना परत फिरवायचं आहे मिक्सरला बारीक करायला.
बघ कशी मळी यायला लागली वर, आहे का, है ना साखरेतली मळी. तर पहा, ही साखरेतली पाकातली मळी आहे ना सगळी निघून जाते दूध टाकल्यामुळं. ती अशी काढून घ्यायची, म्हणजे लाडूचा रंग आहे ना एकदम पिवळा धमक येतो. तर या लाडूच्या मिश्रणामध्ये पाक टाकला ना तर आपल्याला 2-3 तास हे मिश्रण आहे ना भिजवून द्यायचं आहे एकदम व्यवस्थित असं, आणि उशिरा असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. मस्त असे लाडू आपले तयार होतात. तर आता हा पाक आहे ना आपण याच्यामध्ये टाकून घेतलाय.
तर मस्त असा आपला पाक तयार झालेला आहे. तर आज आम्ही करणार आहोत करंजा. तर बाखूर पण कालच बनवून ठेवलेला आहे आणि पीठ पण मळून ठेवलं आहे. तर आता दुपारचं जेवण करून घेऊ अगोदर, स्वयंपाक करून आणि मग नंतर करंजा करणार आहोत. तर आता हे लाडूच्या मिश्रणात पाक टाकलाय आणि व्यवस्थित असं कालून आहे ना आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे 2-3 तास. तर मस्त असे लाडू वळता येतात आणि त्याच्यातलं जे कण असतात ना ते सर्व असे मस्त फुलतात आणि लाडू पण भारी होतात. तर आता बराच असा स्वयंपाक आमचा झालाय आणि उद्या आहे दिवाळी. तर सर्व मैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या कुंकू टिकली किचन आणि आपला शेतमळा या चॅनलकडून. <laughs> ज्योती व्यस्त आहे आता <laughs> मिश्रण कालवण्यात. तर आता खूप म्हणजे काय होतं,
कामं भरपूर असतात.
हां, कामं भरपूर असतात आणि वेळ भेटत नाही, तेवढ्या तेवढ्यातच आम्ही शूटिंग घेत असतो आणि <laughs> सगळं पाठीमागचं पण काय असेल म्हणजे आम्ही हाय त्याच पद्धतीने त्याच प्रकारे शूटिंग घेतो, जास्त काही शूटिंग घेण्यासाठी करत नाही. तर हाय त्या पद्धतीने आपण व्हिडिओ दाखवत असतो. आणि खूप सुंदर असा आपला दिवाळीचा स्वयंपाक झालेला आहे. तर कुंकू टिकली किचनच्या शॉर्टमध्ये आम्ही सर्व असं तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. तर आज फक्त राहिलेले आहे डाळीचे लाडू आणि करंजा, आहे का नाही. आणि उद्या आपण लक्ष्मीपूजनासाठी शंकरपाळे करणार आहोत. तर
अनारसे करणार आहोत आपण.
होय, <laughs> सॉरी. <laughs> तर उद्या आपण लक्ष्मी पूजनासाठी अनारसे करणार आहोत. असं होतंय आता वयामानाप्रमाणे. <laughs> लक्ष्मीपूजनासाठी ना अनारसे करणार आहोत. तर मग अनारशाचं पीठ पण आज सकाळी सकाळीच मी करून घेतलंय. तर तुम्हाला ते पण शॉर्ट दाखवणार आहे आणि व्हिडिओ पण तो टाकलेला आहे. तर अनारशाचं पीठ आपण ठेवलेलं होतं करून, तर आज थोडंसं दूध टाकून मिक्सरमध्ये काढून आणि व्यवस्थित असं मळून घेतलंय. ते पण आता भिजणार आहे आणि उद्या मस्त असे आपले अनारसे जाळीदार तयार होणार आहेत. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण कालून आणि व्यवस्थित असं, तर याच्यामध्ये हे कण कण दिसतात ना, तर हे सगळे कण आहे ना असे फुलतात आणि मस्त असे खुसखुशीत मस्त लाडू तयार होतात, हे नाही ग? भरपूर अशी विलायची आणि मगच बी टाकायचं राहिलंय ना.
छान भिजन आता ते. लाडू हे करताना लावूया ते.
हां, लाडू करताना लावू त्याला. ज्योतीच्या झाल्या करंजा.
झाले करंजा, आता राहिल्यात अजून थोड्या.
आमचे ऋग्वेद ऋषांग ना मामाच्या घरी गेलेत. रोज दिवसभर मामाच्या घरी खेळतात, आनंदी आलेली आहे. आणि विकास मामाचं पण मुलगा आहे, बाळ छोटं, तर खेळतात दिवसभर आणि संध्याकाळी झोपायला घरी येतात. सकाळी पुन्हा आवरून मामाच्या घरी जातात. तर असं त्यांचं रुटीन सुरू आहे आता सध्या दिवाळीच्या सुट्टीचं. तर आता आमच्या करंजा पण झाल्यात बरं का, निम्म्या झाल्यात, निम्म्या आता करून घेतो.
आणि ज्योतीने मध्येच तळल्या, कारण मग काय होतं, करंजा लवकर तळल्या नाही ना तर त्याचे जे तोंड असतात ना ते थोडेसे फाकतात आणि मग ते सगळ्यात तुपामध्ये तेलामध्ये ना मिश्रण होऊन जातं. तर आता सर्व करंजा अशा करून घेतो.
आली माझ्या घरी ही दिवाळी.
तर एकदम मंद आचेवर जेव्हा आपण दिवाळीचं फराळ तळतो ना तर एकदम मस्त खुसखुशीत असं दिवाळीचं फराळ होतं. आतून पण ते तळल्या जातं मंद आचेवर आणि त्याला रंग पण छान येतो आणि जास्त दिवस टिकतं पण. तर ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तर आपण या करंज्या ही एकदम मस्त गुलाबी रंगावर अशा परतून घेतलेल्या आहे. ऋग्वेद ऋषांक जर असते इथं तर लगेच त्यांनी ना गरम गरम करंज्या खाल्ल्या असत्या. तर त्यांना खूप आवडतात गरम गरम करंज्या. तर राहिलेल्या करंज्या आता आहे ना करून घेतो. आणि आज काय आहे, घड काढायचा केळीचा, तर त्यामुळं म्हटलं आता पटकन करंजा करून घेऊ. आणि ज्योतीला सारवण पण घ्यायचं आहे अंगण शेणाने. तर उद्या मस्त अशी रांगोळी काढायची आहे, तर त्यामुळं सुरू आहे गडबड. तर आम्हाला संध्याकाळी मेहंदी पण काढायची आहे. तर सर्व एकामागं एक कामं अशी दिवाळीच्या गडबडीत सुरू असतात. लक्ष्मीपूजनाला तर मागच्या वर्षी ऋग्वेद ऋषांक करू लागले, यंदा गेले आता मामाच तिकडं. आज ऋग्वेद ऋषांगला आहे ना बाबांनी आणून दिल्यात बंदुका, स्पेशल घेऊन आले होते बंदुका ऋग्वेद ऋषांगला, पण तेच इथं नाही. हां, मॅजिक गन, गुलाची काडी घालायची त्याच्यात आणि मग पेटायची.
मॅच गन.
तर आम्ही करंजाच करत होतो आणि जोरदार असा आवाज झाला आणि केळीचा घड आहे ना धपकन खाली पडला. केळ आहे ना मधूनच मोडली बाबा ती रे प्रतीक्षित. हा <laughs> धर धर आता हे, आता ते ना केळी अगोदर काढ, तिथून वरून शेंडा तोड. ती कावाचं चाललंय, काढायचं आहे काढायचं आहे घड, शेवटी बिचारीनं जीव दिला. तर इथं आहे ना सर्व केळाचे घड आहे ना वेगळे केलेत. तर पहा किती मोठे मोठे असे केळं आहेत मस्त असे आपल्या अंगणामध्ये. त्याला खत वगैरे काही नाही, फक्त पाणी देते मी परसबागेला. तर मैत्रिणींनो केळीचा घड आहे ना काढायचाच होता, पण कालपासून आहे ना दिवाळीच्या फराळाला लागलो आणि रोज चाललं बरं का, पण ती ना इतकी कडकड मोडून आहे ना लगेच तो घड खाली पडला. पहा मधूनच केळी मोडली. आम्ही घाबरलो, म्हणलं काय मोडलंय. तर पहा किती भारी असे केळं निघालीत. दिवाळीच्या सीझनमध्येच त्यांना पण यायचंच होतं, ते अशा पद्धतीने केळं निघालीत आता.
तर चला तर मैत्रिणींनो, आता दिवाळीचं फराळ पण झालंय आणि आता केळीचा घड पण पडलाय, कारण आता हे एक आम्हाला म्हणजे काढायचंच होता, बराच वेळ त्याला लागणार होता, पण तो आहे ना आपोआप खाली आला. तर ते पण काम आमचं झालं आता. आणि आज आहे नरक चतुर्दशी, तर आज फक्त आपल्याला लावायचं आहे दक्षिणेकडे तोंड करून संध्याकाळी दिवा आणि आकाशकंदील, बाकी सर्व आपल्याला दारामध्ये लावायचे आहे पणत्या. तर मग संध्याकाळी तुम्हाला दाखवते परत. तर चला भेटूया. तर खेडेगावामध्ये बलुते अजून पण अशा पद्धतीने घरोघरी लक्ष्मी देत असतात आणि ज्योतीने इथं लक्ष्मीची पूजाही करून घेतली, तर आपल्या घरी ही लक्ष्मीही आलेली आहे आज. तर उद्या छान अशी रांगोळी काढण्यासाठी ज्योतीने आज पुन्हा अंगण सारवलेलं आहे मस्त असं गाईच्या शेणानं. तर सारवलेलं अंगण खूप भारी वाटतं. तर आता आपण आहे ना संध्याकाळच्या वेळी दिवे लावून घेऊया. तर इथे सगळीकडं दिवे पेटवून घेतलेत. तर आपलं अंगण पहा कसं झगमग करतंय मस्त असं. तर दिवाळी आल्यासारखं वाटतं आणि दिवाळीचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आकाशकंदीलही लावलेला आहे वर आणि वर पण आता दिवे लावून घेतलेत. तर खूप सुंदर असं आपलं घर सजलंय. तर चला तर मैत्रिणींनो, सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, भरभराटीची, ऐश्वर्याची, सुख समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि संध्याकाळच्या वेळी खूप छान असं हे आपलं लाडूचं मिश्रण फुललेलं होतं, तर म्हटलं चला आता लाडू बांधून घेते संध्याकाळच्या वेळी. ज्योती करत होती स्वयंपाक संध्याकाळचा आणि मी तोपर्यंत सर्व लाडू बांधून घेतले. चला तर भेटूया पुन्हा.